नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील भूमी अभिलेख कार्यालयात शासकीय वेळेचे पालन न केल्याने कर्मचाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी माजी जिल्हा परिषद सदस्य निशिकांत जाधव यांनी केली आहे. शासकीय कार्यालयांसाठी सकाळी नऊ पंचेचाळीस वाजताची वेळ निश्चित असतानाही कर्मचारी वेळेवर हजर नसल्याचे आणि कार्यालय बंद असल्याचे आढळून आले. यामुळे शेतकरी व सामान्य नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. निशिकांत जाधव यांनी आमचे प्रतिनिधी आझाद शिंदे यांच्याशी बोलताना सांगितले की एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी कार्यालयाला भेट दिली असता सकाळी साडे अकरा वाजेपर्यंत कार्यालयाला कुलूप होते आणि कोणताही कर्मचारी किंवा अधिकारी हजर नव्हता. यावेळी अनेक नागरिक आपल्या कामानिमित्त कार्यालयाबाहेर बसून अधिकाऱ्यांची वाट पाहत होते. जाधव यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे शासकीय वेळेचे उल्लंघन करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. नागरिकांच्या सोयीसाठी कार्यालयीन कामकाजात सुधारणा व्हावी अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली असून आता बघूयात नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकारी काय म्हणतात ते.
साहेब, अकरा वाजून आले म्हटलं. ठीक आहे म्हणतो.
सर, शासकीय वेळ कितीचा आहे आपला?
कर्मचारी मोजणीवर गेलेले आहेत.
हां.
आलेल्या लोकांना मेसेज करणे, फोन करणे. आज दोन एक कर्मचारी ऍडमिट झालेला आहे.
ऑफिस उघडते किती वाजता?
मेसेज
उघडते
ऑफिस ऑफिसचं काय टायमिंग आहे?
टाकला करता. ऑफिसचा दहाचा टायमिंग.
नऊ पंचेचाळीसचं शासकीय.
आपल्याला कोणी?
आता अकरा वाजून आले.
आता अकरा वाजून राहिले.
अद्यापही एकही कर्मचारी कार्यालय उघडण्यासुद्धा उघडण्यासाठी सुद्धा आला नाही आहे. ही परिस्थिती तालुक्याची का झाली व कोणामुळे झाली व अधिकाऱ्याला भेवच राहिले नाही? कारण की शेतकरी, शेतमजूर मतदार आपले काम करण्यासाठी चांगला लोकप्रतिनिधी निवडतो आणि सध्याचे जे आमदार, जे लोकप्रतिनिधी ह्या मतदारसंघात नेतृत्व करत आहे त्यांचं कोणाला भेवसुद्धा राहिलं नाही. गेल्या सहा वर्षाआधी हा विषय कधीच आला नाही की कोण्या कार्यालयामध्ये कर्मचारी उपस्थित आहे नाही, असं कधीच झालं नाही. कारण की एक प्रशासनावर पकड ठेवणारा शेतकरी नेता होता जो वीरेंद्र जगताप माजी आमदार ते होते. त्यांनी एक प्रशासनावर स्वतःची पकड निर्माण केली होती व आजही अद्यापही आहे. तेव्हा असं कधीच घडलं नाही का कोणता कर्मचारी लेट झाला व त्याचे काम झाले नाही. हे ऑफिस सर्वात नालायक ऑफिस म्हणून तालुक्यात ह्या ऑफिसची ओळख आहे. शेतकरी यांची शेताची मोजणी करण्याकरिता इथे अर्ज केला तर एक एक वर्ष त्यांची मोजणी होत नाही, पैशांची मागणी होते, हे सतत चालत आहे. त्याच कारणाने यांच्यावर काहीतरी कारवाई वरिष्ठांनी करणे आवश्यक आहे. सध्याची ही परिस्थिती पाहून फार मनाला दुःख होत आहे की लोकप्रतिनिधी जे आहे ह्या मतदारसंघाचे ते काय करत आहे का फक्त शेतकऱ्यांना मतच मागतात व निवडून येतात. त्यांनी सुद्धा प्रशासनावर लक्ष केंद्रित करण्याची आज गरज आहे.